छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड तालुक्यातील डोंगरगाव गावात मध्यरात्री 8 ते 9 जण विजेऱ्या घेऊन संशयास्पदरित्या फिरत असल्याचे शेतीवस्तीवर राहणाऱ्या शेतकऱ्यांच्या नजरेस पडले. आजूबाजूच्या शेतकऱ्यांना कॉल करून घटनास्थळी बोलावले आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. गुप्तधनाच्या लालसेने मध्यरात्री शेत शिवारात फिरणाऱ्या 6 जणांना शेतकऱ्यांनी पकडलंय. नाचनवेल, डोंगरगाव आणि मोहरा गावांच्या शिवहद्दीतील शेतात मध्यरात्री 8 ते 9 जण संशयास्पदरित्या फिरत होते. शेतकऱ्यांनी आजूबाजूच्या शेतकऱ्यांना कॉल करून घटनास्थळी बोलावले असता संशयितांनी शेत नांगरायला ट्रॅक्टर येणार असल्याचा बनाव केला. मात्र नागरिकांनी खाक्या दाखवताच सर्व संशयितांचे पितळ उघडे पडले. त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. अर्धा ते 1 किलोमीटर पाठलाग करून सर्वांना पकडल्यानंतर पिशोर पोलीस ठाण्यात घटनेची माहिती देण्यात आली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत एक दुचाकी आणि गुप्तधन शोधण्यासाठी आणलेल्या साहित्यांसह दोघांना ताब्यात घेतले. शेख बशीर, शेख खैरू आणि अब्दुल रहीम शेख अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून गुप्तधनाच्या पूजा विधीसाठी लागणारे साहित्यही जप्त करण्यात आले. शेतकऱ्यांनी या सगळ्यांना पकडल्यानंतर एका ठिकाणी जमिनीवर बसवून ठेवले. सध्या या सगळ्यांना पोलिसांच्या हवाली करण्यात आले. पोलीस चौकशीतून आता काय निष्पन्न होणार हे पाहावे लागेल.